आजच्या दुनियेत सोशल मीडिया आपल्या आयुष्याचा एक अविभाज्य भाग बनत चाललाय. बनत चाललाय काय, तो बनलाय. पण या सोशल मीडियाचा आपल्या आयुष्यावरती, आपल्या वागण्यावरती, आपल्या विचारांवरती किती मोठा प्रभाव आहे याचा आपण कधीच विचार करत नाही. कुठेतरी सोशल मीडियावरती पाहिलेली 30 सेकंडची क्लिप आपलं आयुष्य जे आहे ते उलथापालथ करून टाकते. आपली नाती, आपली माणसं आणि आपलं आयुष्य याच्यामध्ये किती जरी बदल घडवून आणते. आज त्याच्याबद्दलच थोडंसं बोलूयात. हॅलो वॉरियर्स, मी सुप्रिया आणि तुम्ही पाहत आहात वॉरियर ऑफिसर एज्युकेशनल प्लॅटफॉर्म, फक्त लढण्याची नव्हे जिंकण्याची तयारी. आजूबाजूला पाहिलेल्या बऱ्याचशा गोष्टी ज्या बऱ्याचदा सत्य नसतात, पण तरी सुद्धा त्या आपल्यावरती असा प्रभाव पाडतात की त्या सत्य आहेत आणि त्या गोष्टींमुळेच कितीतरी वेळा आपण दुःखी होतो. हे सांगणारा एक लेख जो आहे तो वाचण्यात आला आणि तुमच्यासोबत शेअर करावा असा वाटला. रोहन नावाचा एक माणूस एके दिवशी त्याला रोडवरती त्याचाच शाळेतला जुना मित्र दिसतो, ज्याचं नाव असतं सोहन. आणि रोहन त्या सोहनला पाहतो की तो एका अलिशान अशा कारमध्ये बसलेला आहे. रोहनला खूप वाईट वाटतं की तो किती सक्सेसफुल झालाय, आज तो अलिशान कारमधून फिरतोय आणि माझ्याकडे तर साधी एक नोकरी आहे, माझ्याकडे साधीच कार आहे. पण रोहनला हे माहिती नसतं की सोहन जो आहे तो त्या कारचा मालक नसतो, तो त्या कारचा ड्रायव्हर असतो. पण रोहन मात्र या विचाराने दुःखी होऊन जातो. नेहा नावाची एक मुलगी, ती जेव्हा तिच्याच मैत्रिणीला कारमधून उतरताना पाहते तिला फार वाईट वाटतं. कारण काय असतं, कारण नेहाला सतत असं वाटत असतं की माझा नवरा बिलकुल रोमॅन्टिक नाहीये आणि आपल्या मैत्रिणीचा नवरा इतका रोमॅन्टिक आहे की तो कारमधून उतरताना तिला स्वतःला उतरू पण देत नाही, तो जातो आणि स्वतः कारचा दरवाजा उघडतो. नेहाला वाटत राहतं की माझा नवरा माझ्यावरती कधी एवढं प्रेम करेल. पण सत्य परिस्थिती ही असते की नेहाच्या मैत्रिणीची जी कार असते तिचा दरवाजा खराब झालेला असतो, तो आतल्या बाजूने उघडतच नसतो आणि म्हणून तिचा नवरा बाहेरून तो दरवाजा उघडत असतो. पण नेहा मात्र या विचारांनी नाराज असते. सीमा ज्यावेळेला खूप वर्षांनी आपल्याच एका मैत्रिणीला पाहते, तिच्यासोबत तिला 3 गोंडस मुलं खेळताना दिसतात. तिला फार वाईट वाटतं की ती किती खुश आहे, पण माझ्या आयुष्यात काय, मला तर साधं एक मुलंही देवाने दिलेलं नाहीये.
पण सीमाला हे माहिती नसतं की तिची जी मैत्रीण आहे तिचं एक मूल जे जन्मताच अपंग असतं ते किती दिवस जगेल याच्याबद्दलची शाश्वती नसते आणि म्हणून तिच्या मैत्रिणींनी दुसरी दोन मुलं दत्तक घेतलेली असतात. आपल्या आजूबाजूला किती अशा गोष्टी असतात ना ज्या सत्य नसतात, पण त्या आपल्याला तशा दिसतात आणि आपण त्यांचा विचार करून आपल्या आयुष्यात किती कमतरता आहे, आपल्या आयुष्यात किती दुःख आहे म्हणून आपण रडत बसतो. समोरून एखादी व्यक्ती आपल्याला हसताना दिसली, आपल्याला वाटतं ती व्यक्ती इतकी खुश आहे, मग माझ्या आयुष्यात एवढं दुःख काय? 30 सेकंड्सची रील, 30 सेकंड्सचा शॉर्ट व्हिडिओ आपल्या आयुष्यामध्ये इतका प्रभाव टाकतो की आपण आपल्या पार्टनरला किंवा आपल्या आई वडिलांना किंवा आपल्या मुलांना किंवा आपल्या मित्रमैत्रिणींना ती रील शेअर करतो याच्यासाठी की ते रील मधले लोक किती हॅप्पी आहेत, ते किती एन्जॉय करतायत, ते कसे राहतायत आणि आपल्या आयुष्यात काय चाललंय यार, आपण काय करतोय. पण ते 30 सेकंड म्हणजे आयुष्य असतं का? नाही. जे लोक तुम्हाला 30 सेकंडसाठी स्क्रीनवरती दिसतात ते होल डे 24/7 ते तसेच असतात का? त्यांच्या आयुष्यात चढ उतार नसतात का? कितीतरी वेळा जेव्हा मी तुमच्या समोर येऊन व्हिडिओ करते, जेव्हा मी खूप फ्रेश हसत हसत तुमच्याशी बोलते, कदाचित त्याच्या 10-15 मिनिट आधीच मी रडलेली असेन, याच्याबद्दल तुम्हाला माहिती असतं का? निश्चितपणे एखादा व्हिडिओ पाहिल्यानंतर आपल्याला जर फ्रेश वाटत असेल, आपल्याला एक आधार मिळत असेल, आपल्याला छान वाटत असेल, याच्यात गैर काहीच नाहीये. पण जर एखादा व्हिडिओ पाहून आपण आपल्या आयुष्यात किती कमतरता आहे ती कमतरता शोधत बसत असू आणि त्याच्यावरती जर आपण रडत बसत असू तर याचा काहीच फायदा नाहीये. हेही खरंय की म्हणजे काही सेकंडसाठी आपण जर एक स्माइल दिली तर आपला फोटो इतका सुंदर येतो. मग आपण जर कायम हसत राहिलो तर आपलं आयुष्य किती सुंदर होईल. आयुष्यामध्ये चढउतार हे असतात आणि ते असायलाच हवे. एखादा माणूस हा कायम आनंदी आहे असं कधी नसतंच आणि जो माणूस कायम आनंदी आहे दिसत असतं तो माणूस सुद्धा कधी ना कधी कुठल्या ना कुठल्या दुःखाचा सामना करतच असतो. फरक इतकाच असतो, काही लोकांना त्यांचं दुःख लपवायला खूप छान पद्धतीने जमतं आणि ते बऱ्याचदा आपल्याला जमायला सुद्धा हवं. कारण मागे सुद्धा मी याच्याबद्दल बोलले होते, आपल्या जखमा प्रत्येक ठिकाणी उघड करू नका, कारण मलम प्रत्येकाच्या घरी नसतं पण मीठ मात्र प्रत्येकाच्या घरी असतं आणि कुठली व्यक्ती कधी तुमच्या जखमेवरती मीठ चोळेल हे तुम्ही सांगू शकत नाही. म्हणून आपल्या जखमा प्रत्येक ठिकाणी उघड्या करू नका. आयुष्यात एकतरी ठिकाणी एकतरी व्यक्ती अशी असावी जिथे आपण मनमोकळेपणाने बोलू शकू, ज्या व्यक्तीला आपण मनातल्या सगळ्या गोष्टी सांगू शकू निश्चितपणे. पण त्या व्यक्ती लिमिटेड असायला हव्यात. आपण जर प्रत्येकाला आपलं रडगाणं सांगत बसलो ना, तर मराठीमध्ये एक म्हण आहे, रोजच मरे त्याला कोण रडे, असं काहीसं आपलं होऊन बसतं. सो आनंदी पण राहता आलं पाहिजे. आणि समोरच्या व्यक्तीला बघून कधीही डिसाईड करू नका की माझी लाईफ अशीच असायला हवी. मी खूप वेळा क्रिकेटर्सच्या बाबतीत हे बोलताना ऐकले की काय मस्त लाईफ जगतात ना ते, कसली आलिशान लाईफ जगतात, किती कंट्रीज त्यांना फिरायला मिळतात, किती पैसे कमवतात. सगळ्यांना दिसतं हे, एखाद्याची आलिशान लाईफ, एखाद्याची आलिशान लाईफस्टाईल, तो कशा पद्धतीने एन्जॉय करतोय, तो किती ठिकाणी फिरतोय, तो किती पैसे खर्च करतोय, तो किती कमावतोय. पण त्याच्या पाठीमागे जी मेहनत असते ती कोण पाहतं का? ज्या वेळेला तुम्हाला सलग 7-7, 8-8 तास प्रॅक्टिस करावी लागते, ज्या वेळेला तुम्हाला रात्री 2 किंवा 3 तासाची पण झोप नसते, ज्या वेळेला तुमच्या शरीराला इतक्या इंजुरीज झालेल्या असतात की बसताना उठताना आपण आई ग करतो, ती मेहनत कोणाला दिसते का? ज्या वेळेला तुम्ही थंडीने कुडकुडत असतात, कानटोपी घालून, स्वेटर घालून, मस्तपैकी गरम गरम अशी ऊब घेत तुम्ही टीव्ही पाहत बसलेले असतात, त्यावेळेला सुद्धा ते लोक इतकी मेहनत करत असतात की तेवढ्या थंडीत सुद्धा त्यांचे शर्ट घामाने भिजलेले असतात. हे कोणाला दिसतं का? म्हणजे समोर दिसतंय एखाद्या व्यक्तीने काहीतरी कमावलं म्हणून तिने इतकं कमावलं, किंवा तिच्या लाईफशी कम्पेअर करणं किंवा तिच्या लाईफबद्दल असं काहीतरी बोलणं हे इझी असतं, पण तेवढी मेहनत करणं तितकं सोपं असतं का? तेवढे पेशन्स आपल्याकडे असतात का? तेवढी मेहनत करण्याची तयारी आपली असते का? याचाही विचार करायला हवा ना. स्वतःला दुसऱ्यासोबत कम्पेअर करू नका, स्वतःला निर्माण करा. आणि ज्या दिवशी तुम्ही स्वतःला निर्माण कराल ना, लोक तुमच्याशी कम्पेअर करायचा प्रयत्न करतील. त्यामुळे ही गोष्ट नेहमी लक्षात ठेवा, इतरांकडे पाहून प्रेरणा नक्की घ्या, इतरांकडे पाहून नक्कीच शिका, पण इतरांकडे पाहून आपण किती कमी आहोत आणि आपल्याला कसं काहीच नाही जमत, आपल्या लाईफमध्ये कसे प्रॉब्लेम्स आहेत, असं रडगाणं गात बसू नका, स्वतःला कमी लेखू नका. कारण ही गोष्ट फक्त आणि फक्त तुमचं खच्चीकरण करेल. आयुष्यात तुम्हाला कधीही कुठेही पुढे घेऊन जाणार नाही. जर पुढे जायचं असेल, स्वतःचा मार्ग निर्माण करा, चालायला लागा, रस्ता आपोआप तयार होत जाईल आणि एक दिवस तुम्ही तुमच्या ध्येयापर्यंत नक्कीच पोहोचाल. मला आशा आहे की तुम्हाला आजचा हा व्हिडिओ नक्कीच आवडला असेल आणि मी जे काही बोलले ते तुम्हाला पटलं सुद्धा असेल.
तुम्ही कधी असा अनुभव घेतलाय का की एखादी शॉर्ट फिल्म, एखादी रील किंवा एखादा short video, anything on social media असं काहीतरी पाहिलं आणि तुम्हाला बॅड फील झालंय, तर ते मला कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि जर तसं यापूर्वी फील झालं असेल, इथून पुढे माझ्या आयुष्यातला जो सुंदर असा पार्ट आहे मी फक्त त्याच्याकडेच पाहीन आणि त्याच्यावरतीच मी आनंदी राहीन आणि उरलेला जो पार्ट आहे तो सुंदर करण्यासाठी अथक परिश्रम घेईन हे स्वतःला सांगा. आणि जर व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक आणि शेअर नक्की करा. त्यासोबतच तुम्ही जर आपल्या प्लॅटफॉर्मवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. लवकरच भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये. Thank you.